नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो लक्ष द्या, तुम्ही भविष्यात कोणीही बना, I S बना, I P S बना, डॉक्टर बना, इंजिनियर बना, पण माणसातली माणुसकी कायम ठेवा. फार कमी नेते आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ अशा माणसावर आहे ज्या माणसाने मी लोकसभे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस गद्दार म्हणून खूप या नावबोटं ठेवले. आता ऑब्विसली आहे, ज्या पक्षाले ते सोडून गेले त्याची एकनिष्ठता सोडून गेले, काही त्याचे वैयक्तिक कारणं असू शकते, पण ते राजकारणाचा विषय झाला. पण आजचा व्हिडिओ महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर आहे. आणि एक माणुसकी जपणारा या माणसातला दिलदार माणूस म्हणून मी एकनाथ शिंदे याच्याकडे पाहतो. कारण एकनाथ शिंदे याचं मी काम पाहून राहिलो. मी माणसाचं काम एका ठराविक गोष्टीपर्यंत ऑब्झर्व करतो आणि ते ऑब्झर्व केल्यावर असं लक्षात येते का नाही बा या माणसाचं काम, त्यानं भलाही बाळासाहेब ठाकरेची पार्टी सोडली असन, ठीक आहे, पार्टी फोडून सुरत मार्ग गुवाहाटी गेले असन, सरकार स्थापन केलं असन, पण सरकार स्थापन केल्यानंतर लोकांसाठी लोककल्याणाचे चांगले निर्णय त्यानं घेतले. मग ती पंच्याहत्तर हजार पोलिसांची या महाराष्ट्रात सरकारी नोकऱ्यांची भरती असो का, त्याच्यानंतर या महाराष्ट्रात महिलांना ठीक आहे लाडकी बहीणचे पंधराशे रुपये असो, महिलांना हायर एज्युकेशन फुकट असो का, त्याच्यानंतर इथं या महाराष्ट्रातल्या ठीक आहे महिलांना एस टी महामंडळाची तिकीट अर्धी असो, जे आहे ठीक आहे ते तुमच्याले डोळ्यासमोर दिसत आहे. पण एक माणूस म्हणून त्याच्यानंतर अनेक लोकांना एकनाथ शिंदे साहेबांचे दारू पिऊन बा हे दारू पिऊन राहतात व्हिडिओ व्हायरल केले. अबे पण नेता आहे, दारू पिऊन एखाद्या वेळेस असं नाही तर तो काही कोणाला मार मुदाड करते का, कोणाला काही शिवा देते का, ठीक आहे का, कुठं लोळून पडून राहते का, तर असं नाही. पण एकनाथ शिंदे माणूस म्हणून माणुसकी जपणारा माणूस आहे. मी जेव्हा बी पाय पाहिलं समृद्धी महामार्गावर बस पेटली होती आणि त्याच्यात पंचवीस लोक जळून खाक झाले होते. त्या लोकायले पाच लाख रुपये द्यायची देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती, पंचवीस लाख रुपये, पण त्याले पाच लाखाच्या वर भेटले नाही, ते न्यायासाठी वन वन फिरत आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्या. आणि आत्ता ठीक आहे दोन दिवसाच्या अगोदर भारतामध्ये पुलवा पुल ठीक आहे पेहलगाम या जम्मू काश्मीरच्या पर्यटनस्थळी हल्ला झाला आतंकवाद्याचा, आणि हल्ला होत असताना पाकिस्तान समर्थक मुस्लिम आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि या देशातल्या हिंदूंना त्याचा धर्म विचारून त्याच्यावर गोळीबार करून स्पेशली पुरुषांना मारलं आणि सांगितलं का तुम्ही मोदीले जाऊन सांगा का तुम्ही आमचा धर्म का बरं बदनाम करत आहे. पण या देशातले मुसलमान हे मात्र पाकिस्तानले सपोर्ट करत नाही, आम्ही माणुसकीले सपोर्ट करतो असं अनेक मुसलमान मुसलमानांनी जम्मू काश्मीरमधल्या दाखवून दिलं. तिथं अनेक मुसलमानांनी, ठीक आहे, हे लक्ष द्या भाऊ, आतंकवाद्यांनी या देशातल्या हिंदूंचे जीव घेतले, ठीक आहे, पाकिस्तान समर्थक मुस्लिम आतंकवाद्यांनी या देशातल्या हिंदूंचे जीव घेतले, पण मुसलमानाचे जीव घेतले यातही त्यानं कसूर सोडला नाही. जो मुसलमान मधात आला त्यालाही मारलं, ठीक आहे, पण त्यानं चार लोकांचे जीव वाचवले, स्वतःच्या छाताडावर गोळ्या घेतल्या. त्याचं नाव आहे सय्यद हुसेन आणि तो गरीब घरचा आहे. आणि तो गरीब घरचा असताना त्याचं घर टी व्हीवर पाहिलं तर टी व्हीवर पाहिल्यावर इतक्या वाईट अवस्थेत ते घर आहे का तुम्ही पाहू नाही शकत. घरचा एकमेव एकुलता एक पोरगा, म्हणजे दोन तीन भाऊ आहे पण एकमेव कमावणारा पोरगा होता. कमावणारा पोरगा चालला गेला, जो त्याच्यापाशी एक घोडा होता, त्या घोड्यानं पर्यटकाले तो इकडं तिकडं फिरवत होता. आता त्याच्या घरी विदारक अवस्था आहे, त्याची बहीण ढसाढसा रडली, त्याच्या मयतीले, ठीक आहे, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते आणि बराचसा मोठा जनसमुदाय होता. कारण या आतंकवाद्यानं, ठीक आहे, आतंकवाद्यानं हिंदूंना मारलं आणि जम्मू काश्मीरच्या मुस्लिमांचं, ठीक आहे, हक्काचं पोट, ठीक आहे, याच्यावरही आतंकवाद्यांनी लात मारली. ठीक आहे, जम्मू काश्मीरमधलं पर्यटन कमी होईल, पण याच्यातला एकनाथ शिंदे या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यातला माणूस पुन्हा जागा झाला आणि ज्या मुसलमानानं स्वतःचा जीव देऊन तिथल्या हिंदू पर्यटकांची आणि पर्यटकांची, ठीक आहे, म्हणजे प्राण वाचवले, त्याच्यासाठी आपण काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून पाच लाख रुपयाची तात्काळ मदत केली. हे भाऊ, सरकारी तिजोरीतून कोणीही मदत करते, ठीक आहे, सरकारी तिजोरीतून घोषणाच करत राहते, पण सरकारी तिजोरीतून मदत केल्यावरही काही नेत्याच्या खिशातून एक रुपयाही जात नसताना सरकारी तिजोरीतले पैसे सुद्धा द्यायला पाहत नाही. पण एकनाथ शिंदे असा माणूस आहे का पाच लाख रुपयाची मदत केली आणि वरून पुन्हा अनाउन्समेंट केलं का तुमच्या पुरायनं तिथल्या पर्यटकांचा जीव वाचवला, तुमचं घर सुद्धा मी बांधून देईन. हे बातमी मी पाहिली, मला खूप आनंद झाला. असंच पुन्हा या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याचं घर बांधायला सुद्धा पैसे दिले, त्याचं घर बांधायचा, ठीक आहे, शब्द पूर्ण केला, त्याच्या घराच्या पायव्याचंही काम चालू झालं. जे घटना झाली ते दुर्दैवी झाली, पण सांत्वना करायला आल्यानंतर त्या कुटुंबाचं फक्त केवळ दुःखद सांत्वन करून होत नाही का तुमच्या कुटुंबात आम्ही सहभागी आहे, ठीक आहे, एवढ्यानंच होत नाही, तर त्यांना काही आर्थिक पाठबळ लागलं, कारण समोर आयुष्याचे प्रश्न असतात, घरचा माणूस कमावून गेल्याच्या नंतर मुलामुलीच्या शिक्षणाचा प्रश्न असतात. असाच एक पुन्हा नेत्यातला दुसरा माणूस आहे माननीय शरद पवार साहेब. शरद पवार साहेबांना संतोष देशमुखांच्या मुलामुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली.
नेते ठीक आहे, इलेक्शन आलं का बरोबर पैसे वाटते, त्याच्या खिशातले पैसे इलेक्शनच्या टायमाला निघते, मग पाच वर्ष एक रुपया पुडी फुटी कवडी त्याच्या घरची ती फेकून मारत नाही. मग पाच वर्ष ते सावडाचं काम करते, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी. इतकंच नेत्याचं आयुष्य सीमित असते. फार बोटावर मोजण्यासारखे नेते महाराष्ट्रात आहे का जे माणुसकी जपून आहे. त्यातला एक दिलदार मनाचा माणूस म्हणजे ठीक आहे महाराष्ट्राचे माननीय माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्याचं काम पाहून राहिलो, काम करण्याचा बेधडक प्रकार पाहून राहिलो. कारण एकनाथ शिंदे हे साधे रिक्षा चालक या पदावरून मुख्यमंत्री पदावर पोहोचले आहे. ग्राउंड लेवलवरची परिस्थिती त्याला माहीत आहे. ठीक आहे, मी ठाण्यात गेलो तर ठाण्यातले लोक आम्ही का बरं एकनाथ शिंदे साहेबाला सपोर्ट करतो, ठीक आहे, हे त्यांनी तेव्हा ठीक आहे तिच्या लोकांनी सांगितलं का जे काम आमचं पंधरा वर्षापासून नाला दुरुस्तीचं होत नव्हतं, त्या नाल्याचं पाणी पूर आला ठीक आहे आमच्या घरात घुसत होतं, ते साहेबांनी एका झटक्यात करून दिलं. असे अनेक फोन मले लोकांना करून सांगितले तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाच्या विरोधात प्रचार करता म्हणे. ठीक आहे, तर म्या म्हटलं बा माझ्या डोळ्यानं जे दिसते ते मी करून राहिलो. पण अनेक त्याचे कामं असे आहे मुख्यमंत्री पदावर असताना आणि पदावर नसताना. ठीक आहे, आता त्यांनी ठीक आहे हे जे ठीक आहे सय्यद हुसेन आहे, हे सय्यद हुसेन हा पोरगा मुस्लिम पोरगा तिथं ठीक आहे पर्यटकाचा जीव वाचवताना शहीद झाला. ठीक आहे, म्हणून आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्याच्या घरच्यासोबत ते बोलले आणि अनाउन्समेंट केली. हे त्याची बहीण आहे त्या पोराची, ठीक आहे, हा त्याचा भाऊ आहे आणि त्याच्याच भरोशावर पूर्ण घर होतं. ठीक आहे, हे त्याच्या मयतीत जमलेले लोक आहे, पण त्याले मदत कोण करन, तर जे जे लोक तिथं मृत्युमुखी पडले पहलगामले, तर तिथून वापस आल्यानंतर तिच्या राज्य सरकारनं आपापल्या परीने मदत केली. पण मात्र जम्मू काश्मीरमध्ये जो व्यक्ती मुस्लिम ज्यांना ज्या आणि ए भाऊ या देशातले मुस्लिम या देशासोबत एकनिष्ठ आहे, जे काही बोटावर मोजण्यासारखे पाकिस्तान समर्थक असन त्याले त्याच्या घरात फुकून काढायला पाहिजे. मी या मताचा आहे. तो कोणी असो, तो जम्मू काश्मीरात राहत असो का भारतातल्या कोणत्याही काडीकोपऱ्यात राहत असो. ठीक आहे, आत्ताच एक खबर आली का झेलम नदीच्या बांधलेलं, मी जे तुम्हाला सिंधू पाणी वाटप करायला सांगितलं, झेलम नदीवर सलाल नावाचं धरण आहे, रपकन त्याचे गेट खोलले आणि भकाभक पाणी वीस पंचवीस फूट ठीक आहे नदीचं पाणी कोणताही सतर्कतेचा इशारा न देता भारतात सोडलं. आता पाकिस्तानमध्ये पूरजन्य परिस्थिती आली आहे. ठीक आहे, आणि धरण खाली झालं का मग ते धरण आपण पुन्हा गेट लावून देऊन मग पाणीच नाही सोडू. ठीक आहे, अशा पद्धतीचं काम आपण ठीक आहे सिंधू पाणी वाटप करार स्थगित केला आहे. त्याच्यावरून त्याले ठीक आहे प्रेशरमध्ये आणण्याचं काम चालू आहे. पण इथं जर इंदिरा गांधी असती तर घरात घुसून मारलं असतं, इंदिरा गांधी असती तर चीप पटक नसतं केलं पाकिस्ताननं. पण असो, ठीक आहे, ह्या त्याचा भाऊ आहे आणि हे त्याची, ठीक आहे, आई आहे, बी आई आहे आणि यानं अनेक लोकांचे प्राण वाचवले. स्वतः त्याचे बोटं कटले, बंदूक धरली तर ते फायरिंग मारली तर ते बोटावरून गोळ्या गेल्या, बोटं कटले आणि काही गोळ्या त्याच्या छातीवर लागल्या. त्यानं सांगितलं का या निष्पाप आतंकवाद्याला म्हणते काय, निष्पाप लोकांचा जीव तू घेऊ नको, ठीक आहे, तुले मारायचा आहे तर मले मार. तरी त्यानं बंदूक पर्यटकावर ताणल्याबरोबर त्यानं बंदूक हिसकवण्याचा प्रयत्न केला, पण त्या झंझटीमध्ये त्याच्या छातीला गोळ्या लागल्या आणि या एका तरुण युवकाचा, गरीब युवकाचा, जो तिथं रोज मजुरी करून पैसे कमावत होता, त्याच्या घरचा एक कमावता जीव गेला, ठीक आहे, कमावता माणूस गेला. अशा माणसाले मदत करायला पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना तात्काळ पाच लाखाची मदत आणि घर बांधून द्यायचं अनाउन्समेंट केलं. ठीक आहे, त्यानं केलेला शब्द ते पाळतात, कारण आत्ताच नुकतं संतोष देशमुखांचं घर बांधून द्यायची घोषणा केली होती, तर लगेच त्यांनी घर बांधून द्यायचं काम चालू केलं. ठीक आहे, संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, ते कधीच त्यांचं त्यांच्या कुटुंबाचं दुःख भरून निघणार नाही, पण जो शब्द दिला तो शब्द त्यांनी पाळला. तर असे नेते फार कमी आहे महाराष्ट्रात जे, ठीक आहे, संतोष देशमुख यांच्या मुलींची शिक्षणाची जबाबदारी पवार साहेबांना घेतली आणि घर बांधून द्यायची जबाबदारी, ठीक आहे, हे एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आणि मी त्याचं काम पाहिल्याच्या नंतर, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये इथं अधिवेशन चालू होतं, अधिवेशन चालू व्हायच्या, ठीक आहे, दहा दिवसाच्या अगोदर, चार पाच दिवसाच्या अगोदर मुसळधार पाऊस झाला अवकाळी आणि त्याच्यात धान पिकाचं नुकसान झालं होतं. त्या धान पिकाचं नुकसान जसं झालं माहीत पडलं, इथं अधिवेशनावर आल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यानं, ठीक आहे, दौरा केला भंडाऱ्याचा आणि शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि नुकसान भरपाईची, ठीक आहे, आदेश या महाराष्ट्रात असणाऱ्या ज्या काही कंपन्या आहे, ज्या पीक विमा आहे, त्याला आदेश दिले. त्याच्यानंतर हे तिचा फोटो आहे समृद्धीवरचा, का जे बस जळून खाक झाली होती. तर देवे, ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेबाले पुन्हा माझी विनंती आहे का देवेंद्र फडणवीस साहेबांना हे जे कुटुंबीय होतं त्याला पंचवीस लाखाची घोषणा केली होती, त्या घोषणेची पूर्तता करावी, ठीक आहे, एवढीच माझी इच्छा आहे. कारण ते लोक बिचारे कोणाच्या घरी एकुलता एक मुलगी होती कमावणारी, कोणाच्या घरचा एकुलता एक मुलगा होता कमावणारा, अशा लोकांचे जीव चालले गेले. नाशिक येथे केमिकल फॅक्टरीत आग लागली तर लगेच, ठीक आहे, लगेच तिथं व्हिजिट करायला गेले. ठीक आहे, म्हणजे असा तडक फडक नेता असावा, ठीक आहे, भलाही ते त्याच्या पर्सनल लाईफमध्ये कसे जगते याच्याशी काही लेणं देणं नाही, पण एक चांगला नेता आणि एक चांगला माणुसकी जपणारा माणूस भेटला. त्याच्यानंतर अपघात झाला तर रपकन कॅनवा थांबवला, त्या माणसाले आपल्या गाडीत घेतलं, ठीक आहे, ॲम्ब्युलन्स सोबत होती, त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि लगेच हॉस्पिटलाइज केलं. भिवंडी येथे दोन मजली बिल्डिंग पडली तर लगेच तिच्या रुग्णालयात भेट भेटी द्यायला गेले, लगेच त्याले मदत केली. त्याच्यानंतर कोरोना काळात विहार येथील कोविड हॉस्पिटल पेटलं तर तिथं लगेच जाऊन, ठीक आहे, काऊन पेटलं, का पेटलं, किती लोक ठीक आहे, मृत्युमुखी पडले, लगेच त्याच्यावर ॲक्शन घेतली. असे अनेक कामं एकनाथ शिंदे साहेबाचे आहे जे स्वतःहून पुढाकार घेऊन ते करतात, त्यांच्यापर्यंत आले तर ते मार्गी लावतात. ठीक आहे, त्याच्या घरी गेल्यानंतर तुमचं काम होईन याची एक शाश्वती असते. एक तडफदार नेता आणि एक माणुसकी जपणारा माणूस म्हणून एकनाथ शिंदेकडे पाहण्यात येते. त्यांनी पक्ष का सोडला हा विषय अलग आहे, तो त्यांना माहीत. राजकारणात मी त्याच्या विरोधात अनेक वेळा बोललो, तो राजकारणाचा विषय आहे. पण माणूस म्हणून ठीक आहे, त्या माणसाकडे जेव्हा मी पाहून राहिलो का ठीक आहे, कोण्या परिस्थितीत कसं वागायला पाहिजे. आणि नेते खिशातले पैसे काढत नाही, फक्त इलेक्शनच्या टायमात बमाड ओततात आणि पाच वर्ष ठीक आहे डाल्यानं सावरतात. पण हा नेता ठीक आहे दानशूर नेता आहे आणि हा नेता ठीक आहे जिथं वाटन तिथं आपल्या परीनं मदत करतो. हे त्याच्यातले नेतृत्व गुण मला आवडले म्हणून ह्या आजचा व्हिडिओ घेतला. तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबाबद्दल कसं वाटते हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. एक नेता म्हणून आणि एक चांगला माणूस म्हणून मला चांगलं वाटलं म्हणून मी त्याच्यावर ठीक आहे व्हिडिओ घेतला. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब तुम्ही असेच राहा. ठीक आहे, तुमचं भविष्य अजून उज्ज्वल आहे आणि ते अजून असंच भरभराटीनं वाढत राहील एवढीच मी शुभेच्छा त्यांना या व्हिडिओच्या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.